माननीय देवेंद्रजी फडणवीस, ज्यांच्या नावातच इंद्र आहे, त्यामुळे आपण घाबरत नाही, अशा फडणवीस साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि ते आपल्याला आता मार्गदर्शनपर मनोगतातून संवाद साधणार आहेत.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्यापर्यंत शिक्षण पोचवलं त्या स्त्री शिक्षणाच्या जनक असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो. आजच्या आपल्या या अतिशय भव्य मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले माननीय छगन भुजबळजी, दादा भुसेजी, उदय सामंतजी, सीमाताई हिरे, देवयानीताई फरांदे, सरोजताई अहिरे, किशोरजी दराडे, राहुलजी अहेर, राहुलजी ढिकले, त्याचप्रमाणे नितीन अर्जुन पवार या ठिकाणी मंचावर उपस्थित, हेमंत गोडसे, सुनील बच्छाव, प्रशांत जाधव, लक्ष्मण सावजी, डॉक्टर गिरासे, अजय बोरस्ते, प्रकाश लोंढे, श्री प्रवीण गेडाम, श्री जलज शर्मा, संदीप कर्णिक, अर्जुन गुंडे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की परळी वैजनाथाचं आम्ही दर्शन घेतलं आणि मातृशक्तीचा जागर केला. कोल्हापूरमध्ये आई महालक्ष्मी जगदंबेचं दर्शन घेतलं आणि नारी शक्तीचा जागर केला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांच्या भूमीमध्ये नाशिकमध्ये नारी शक्तीचा जागर करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. आणि ही केवळ श्रीरामांची भूमी नाही आहे, ही सीता मातेची देखील भूमी आहे. या सीता मातेच्या भूमीमध्ये तमाम नारी शक्तीला मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि अभिवादन करतो. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, आज या नारी शक्तीच्या जागराच्या निमित्ताने आपण गोदावरीच्या घाटावर आलो. आमची गोदावरी ही आमची गंगा आहे. याच गोदावरीच्या तीरी प्रभू श्रीरामांनी सर्वात जास्त काळ या ठिकाणी काढलेला आहे. पण ज्यावेळेस आपण गोदावरीचा विचार करतो त्यावेळी आपल्याला आठवण होते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंनी या ठिकाणी घाटांचं निर्माण केलं, या ठिकाणी मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम हे त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी केलं. या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास आहे. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याची शपथ दिली आणि छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी रयतेचं राज्य तयार केलं. राजमाता आई जिजाऊ नसत्या तर रयतेचं राज्य तयार झालं नसतं. तिथपासनं तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्या प्रकारे महिलांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ केली आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं, एक मोठा इतिहास आमच्या महाराष्ट्राला स्त्री शक्तीचा आहे, एक मोठा इतिहास समाज सुधारणेचा आहे आणि त्याच स्त्री शक्तीचा जागर आज आपण या ठिकाणी करण्याकरता आलो. खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी ही जी स्त्री सशक्तीकरण, मातृशक्ती सशक्तीकरण योजना सुरू केली, याच्या पाठीमागची प्रेरणा काय आहे आपल्याला कल्पना आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात दोन हजार सत्तेचाळीसचा आपल्याला विकसित भारत जर तयार करायचा असेल तर तो आपण तेव्हाच तयार करू शकू ज्यावेळी लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या आमच्या माता भगिनी या समाजाच्या केंद्रस्थानी येतील, या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी येतील, अर्थव्यवस्थेचा भाग होतील. ज्यावेळेस या मानव संसाधनामध्ये परिवर्तित होतील तेव्हाच आमचा देश हा पुढे जाऊ शकेल. आणि म्हणून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये घेतलं आणि त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही देखील स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये घेतलं. मग त्या ठिकाणी लाडकी लेक लाडकी योजना आणली की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या घरी कन्यारत्न जन्माला आलं तर त्या कन्यारत्नाचं स्वागत झालं पाहिजे. जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, असं आमच्या त्या मुलीला अठराव्या वर्षी एक लाख रुपये मिळाले पाहिजेत. अशा प्रकारची लेक लाडकी योजना या महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली.
आमच्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटामध्ये प्रवास आपण सुरू केला. एस टीचे लोक म्हणायचे आमची एस टी आधीच तोट्यात आहे, पन्नास टक्के तिकीट घेतलं तर काय परिस्थिती होईल. पण त्यांच्यानंतर लक्षात आलं, इतक्या महिलांनी प्रवास करणं सुरू केलं, तोट्यात असलेली एस टी फायद्यामध्ये आली, अर्ध तिकीट घेऊन देखील फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा घरी बसा, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं काम मी करून येते, तुम्ही गेला की दुप्पट पैसे खर्च करता आणि परत तिथे तंबाखू पान खाऊन अजून थोडे पैसे खर्च करता, मी गेली तर पैसे वाचवून येते. त्यामुळे आता आमची बहीण त्या ठिकाणी तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ शकते. ही व्यवस्था आज आपल्या सरकारने केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलतेतून आम्ही निर्णय घेतला, आमच्या मुलींना उच्च शिक्षणाकरता केवळ पन्नास टक्के फी मिळायची, आमच्या मुली उरलेल्या पन्नास टक्के फी भरता येत नाही म्हणून त्या ठिकाणी शिकू शकत नव्हत्या. आता पाचशे सात कोर्सेसमध्ये इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, एम बी ए असो, आयटेक असो, बीटेक असो, पाचशे सात कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना शंभर टक्के फी ही सरकारच्या वतीनं भरण्याचा निर्णय आपण घेतला. आता आपल्या मुली त्या ठिकाणी बेधडक शिकू शकतील, खासगी कॉलेजमध्ये देखील शिकू शकतील, अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने या ठिकाणी केली आहे. आणि यासोबत लाडकी बहीण सारखी योजना की ज्या योजनेमध्ये दीड हजार रुपये महिलांना महिलांच्या खात्यामध्ये थेट आपण त्या ठिकाणी देतोय. आपण योजना ज्यावेळेस घोषित केली, आमचे विरोधक म्हणायचे फसवी योजना आहे, फसवी योजना आहे, दहा टक्के महिलांना देखील मिळणार नाही. मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्या झटक्यामध्ये एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पोचले आणि उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही, सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करू शकत नाही. पण आमच्या विरोधकांच्या पोटामध्ये इतका गोळा उठलाय, ते म्हणतात पंधराशे रुपये देऊन तुम्ही त्या ठिकाणी महिलांना खरेदी करता का, त्यांना लाच देता का? अरे वेड्यांनो, बहिणीचं आणि आईचं प्रेम कोणीच खरेदी करू शकलं नाही. प्रत्यक्ष ईश्वर देखील उतरला आणि त्यांनी म्हटलं बहिणीचं प्रेम खरेदी करतो तरी ते खरेदी करता येत नाही. हे अनमोल प्रेम आहे, हे बहुमोल प्रेम आहे. अरे आमच्या बहिणींचं प्रेम तर आम्हाला मिळतंच, आमचा प्रयत्न आहे त्या बहिणींना आम्ही काहीतरी ओवाळणी द्यावी आणि त्या प्रेमामध्येच आम्हाला उतराई व्हायचंच नाही आहे, आम्हाला बहिणींच्या प्रेमामध्येच राहायचं आहे. आज खरं म्हणजे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे लोक जन्माला आले त्यांना पंधराशे रुपयाचं मोल समजू शकणार नाही. जे लोक हॉटेलमध्ये गेल्यानंतर पंधराशे रुपयाची टीप देतात त्यांना पंधराशे रुपयाचं मोल समजणार नाही. माझी ती माय माऊली जी महिन्याच्या शेवटी हिशोब करता करता डोळ्यातनं पाणी आणते आणि विचार करते आता या महिन्यामध्ये पोरीला कमी करू की पोराचं कमी करू, त्या माय माऊलीला पंधराशे रुपयाची मदत काय असते याचं मोल निश्चितपणे या ठिकाणी समजणार आहे. आणि म्हणून ही योजना त्या माय माऊली करता आणलेली योजना आहे. आणि एवढंच नाही, हा पंधराशे रुपयाचा प्रश्न नाही आहे. आज बघा, एखाद्या घरामध्ये आमच्या एखाद्या माय माऊलीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिना यायला लागला तर त्या घरामध्ये राहणाऱ्या इतर लोकांचं तिच्याकडे पाहण्याची दृष्टी देखील बदलते की ही आज आपल्या घरामध्ये दोन पैसे आणते आहे, त्यामुळे तिच्याकडे पाहण्याची दृष्टी देखील बदलते. आणि म्हणून ही एक महत्वाची योजना आपण या ठिकाणी आणलेली आहे. आणि भुजबळ साहेब, तुम्ही म्हणालात ते खरं आहे, काही लोक या योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, काही लोक या ठिकाणी लाडकी बहीण योजना नको म्हणून सांगतात. हे खरं आहे, बदलापूर सारख्या घटना होऊ नयेत, पण या ठिकाणी त्याचं राजकारण देखील होऊ नये. काही लोक मतांकरता इतके मिंधे झाले आहेत की अशा प्रकारच्या घटनांमध्येही राजकीय पोळी शेकण्याचं काम ते लोक करतात. खरं म्हणजे अशा नराधमांना त्या ठिकाणी फाशीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही निश्चितपणे करणार आहोत. काही झालं तरी त्यांना सोडणार नाही. पण त्याच वेळी आपल्याला हे देखील लक्षात घ्यावं लागेल, महिलांच्या संदर्भात आज ज्या घटना घडतायत किंवा अनेक वर्षापासून ज्या घडतायत, कुठेतरी समाजाला देखील जागं व्हावं लागेल, समाजालाही विचार करावा लागेल. ही जशी कायदा सुव्यवस्थेचा हा प्रश्न आहे तसा सामाजिक प्रश्न देखील आहे. जोपर्यंत आम्ही आमच्या घरच्या मुलींना आणि महिलांना योग्य सन्मान देणार नाही, आमच्या मुलांना हे शिकवणार नाही की आमच्या घरच्या मुली किंवा दुसऱ्याच्या घरच्या मुली या सन्मान देण्यालायक आहेत, या सन्मानजनक आहेत, याच माता आहेत, याच बहिणी आहेत, याच संसार चालवणाऱ्या आहेत, तोपर्यंत अशा प्रकारच्या विकृत प्रवृत्ती या समाजामध्ये तयार होत राहतील. पण त्या विकृत प्रवृत्तींना ठेचण्याचं काम देखील आम्ही सातत्याने करत राहू. मात्र हा प्रश्न सोडवत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारच्या प्रश्नावर राजकारण करणं योग्य नसतं. आज मला सांगा, या ठिकाणी या प्रश्नाच्या संदर्भात काही पक्षांनी सांगितलं आम्ही महाराष्ट्र बंद करू. माझा त्यांना सवाल आहे, दोन हजार वीस मध्ये नांदेडला बलात्कार झाला, तुम्ही चूप होतात, तुमचं राज्य होतं. एकवीस मध्ये साकी नाक्याला इतकी भयानक घटना घडली, तुम्ही काही बोलला नाहीत. एकवीस मध्ये पुण्यात सामूहिक बलात्कार झाला, तुमच्या तोंडातनं शब्द निघाला नाही. एकवीस मध्ये बीडमध्ये बलात्कार झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. सिंधुदुर्गमध्ये झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. अरे एवढंच काय, कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला, तुमच्या तोंडून काही निघालं नाही. आणि त्या कोविड सेंटरमध्ये दुर्दैवाने आमच्या एका बहिणीच्या गुप्तांगातनं स्वॅब घेण्याचा निंदनीय प्रकार झाला, तुमची तोंड उघडली नाही. त्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये इतकं भयानक निघृण अशा प्रकारे आमच्या बहिणीवर अत्याचार झाला, तुम्ही तरी देखील ममता दिदीची तारीफ करत राहिलात, तुमच्या तोंडून निघालं नाही. आणि आता मात्र केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी बंद पुकारताय. अरे खऱ्या अर्थानं जर तुम्हाला आमच्या माता भगिनींची चिंता असेल तर एका सुरात सूर मिसळून आपण समाजामध्ये जागृती करू, एका सुरात सूर मिसळून अशा प्रकारच्या विकृतींना त्या ठिकाणी ठेचून काढू. पण तुम्हाला त्या ठिकाणी निव्वळ राजकारण करायचं आहे. अशा राजकारणाला आई जिजाऊंचा महाराष्ट्र कधी बळी पडणार नाही हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माता भगिनींनो, या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चांगली कामं होत आहेत. आपल्याला कल्पना आहे, केवळ बहिणींकरता नाही भावांकरता देखील योजना आणली. दहा हजार रुपयापर्यंत आता त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना सरकार पगार देणार आहे. आमच्या शेतकऱ्यांकरता योजना आणली, आमच्या शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता शेतकऱ्यांचं विजेचं बिल भरता भरावं लागणार नाही. आणि एवढंच नाही, आम्ही बारा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले. आता पुढच्या दोन वर्षानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळेल, कोणालाही रात्री शेतामध्ये जाऊन काम करावं लागणार नाही आणि ती देखील मोफत वीज मिळेल. हा प्रयत्न आपण या ठिकाणी सुरू केला आहे. आज खरं म्हणजे पेसाचा प्रश्न निर्माण झाला. मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आमचं सरकार पहिलं सरकार होतं ज्या सरकारने पेसाच्या संदर्भात निर्णय घेतला. आम्ही पेसा भरती सुरू केली, पेसा भरती पूर्ण केली. काही लोक कोर्टात गेले, आम्ही हायकोर्टामध्ये जिंकलो. हायकोर्टाने सांगितलं तुमची भरती बरोबर आहे. काही लोक सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने तिथे स्थगिती दिली. काळजी करू नका, पेसाचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात हेच सरकार या ठिकाणी सोडवेल. आणि ज्यांना पेसाच्या अंतर्गत निवड झालेली आहे आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आहोत. सोमवार मंगळवारी केस लागणार आहे. सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे, तुम्ही आम्हाला यांना भरतीचे नियुक्तीपत्र देण्याच्या संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी परवानगी द्या. ती परवानगी आम्ही मिळवणार आहोत आणि सुप्रीम कोर्टातनं परवानगी मिळवून आमची पेसा भरती देखील त्या ठिकाणी करणार आहोत. पण या निमित्ताने सांगितलं पाहिजे, पेसाचा कायदा लागू करणारही महायुतीचं सरकार आहे, पेसाच्या अंतर्गत नियुक्ती देणारही महायुतीचं सरकार आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीला त्या ठिकाणी संधी होती त्यावेळी त्यांनी कधीही पेसाचं काम केलं नाही. आणि म्हणून माझ्या आदिवासी बंधूंना देखील सांगतो आणि आमच्या मुलांना देखील सांगतो, तुमची चिंता आम्हाला आहे. काहीही झालं तरी तुम्हाला उघड्यावर आम्ही पडू देणार नाही. त्याकरता जंग जंग पछाडावं लागलं तरी देखील आम्ही पछाडू, पण आमच्या आदिवासींना त्या ठिकाणी पेसा भरतीचा फायदा हा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट या ठिकाणी देत आहेत. आता आमच्या ताई त्या दिवशी एक म्हणाल्या म्हणाल्या माझी सुरक्षा काढून घ्या आणि तुम्ही मुलींना सुरक्षा द्या. मला त्यांना सवाल विचारा असा वाटतो, मागच्या काळामध्ये निर्भया पथकाच्या गाड्या यांनी स्वतःच्या सुरक्षिततेमध्ये लावल्या, त्यावेळी यांना महिलांची सुरक्षितता आठवली नाही. ज्या गाड्या निर्भया पथकाच्या होत्या, महिला सुरक्षिततेच्या होत्या, त्या या महाविकास आघाडीच्या काळामध्ये ताई तुमच्या सुरक्षेमध्ये लागल्या होत्या, त्याचा तुम्ही कधी विचार केला नाही. अशा प्रकारचं राजकारण अलीकडच्या काळामध्ये हे लोक काय म्हणतात, काल यांचे एक नेते त्या ठिकाणी पुण्यामध्ये आमच्या मुख्यमंत्र्यांनी एमपीएससीचं आंदोलन सोडवलं, एक नेते यांचे म्हणाले बांगलादेश सारखी स्थिती होईल. एक यांच्या सोलापूरच्या नेत्या म्हणाल्या बांगलादेश सारखी आम्ही स्थिती करू. अरे हा भारत आहे, या भारताला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलाय आणि हे संविधान एवढं ताकदवर आहे, कोणाचेही मनसुबे असले तरी बांगलादेश सारखी स्थिती या देशामध्ये कोणाचा बाप करू शकत नाही. कारण आमचं संविधान हे इतकं महान संविधान आहे की तुमचे मनसुबे जरी या ठिकाणी मार्शल लॉ आणण्याचे असले तरी देखील ते या ठिकाणी तुम्ही आणू शकणार नाही. आमचं संविधान मजबूत आहे. पण बंधू भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये काही लोक अराजक पसरवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना मी सांगतो लक्षात ठेवा, सरकार येतात जातात, पण अशा प्रकारे केवळ मतांकरता तुम्ही जर अराजक तयार करणार असाल तर महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना एवढीच विनंती आहे, तुमचा आशीर्वाद या भावांच्या पाठीशी असू द्या. कोणीही समोर आलं तरी तुमच्या भल्याकरता त्यांच्याशी लढण्याची क्षमता तुमचा आशीर्वाद आम्हाला देईल. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद या ठिकाणी मागतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर मार्गदर्शन साहेबांनी केलं. यानंतर लगेचच योजना सर्व शर्ती गतिमान आणि पारदर्शी, नमो शेतकरी महासन्मान योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना, कृषी आणि अन्न, तीर्थ आणि दर्शन अशा अनेक योजनांचे लाभार्थी आज इथे उपस्थित आहेत आणि ज्यांच्यामुळे या योजना आपल्यापर्यंत येत आहेत ते बंधू आता आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पण त्याआधी त्यांच्या स्वागतासाठी एक सूचना.
महाराष्ट्राचे लाडके, सर्वांचे आदरस्थान, स्वागत टाळीसाठी सगळ्यांनी, सगळ्या ताईंना मी विनंती करतो, नाशिक जिल्ह्याच्या स्वागत टाळीसाठी सावध राहायचंय. स्वागत.
आणि लगेचच माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या सर्व लाडक्या बहिणींशी मनोगतातून संवाद साधणार आहे. त्यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा टाळ्या स्वागताच्या कशा, एक दोन तीन, येस, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्वप्रथम साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेल्या सप्तशृंगी मातेच्या चरणी वंदन करतो आणि आजच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळजी, मंत्री उद्योग उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, राहुल ढिकले, देवयानी फरांदे, सरोजताई अहिरे, किशोर दराडे, सीमाताई हिरे, अजय बोरस्ते, हेमंत गोडसे, जलज शर्मा, अर्जुन गुंडे, संदीप कर्णिक, विक्रम देशमाने, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, खूप व्यासपीठ मोठं आहे आपलं आणि समोर माझ्या सर्व लाडक्या बहिणींचा सागर या ठिकाणी पसरलेला आहे. आम्ही येताना पाहिलं की आणखी रस्त्याने लाडक्या बहिणींचा ओघ सुरू आहे. खरं म्हणजे आज या आदिशक्तीचा परस्पर पदस्पर्श लाभलेल्या या भूमीमध्ये आज हा मेळावा पार पडतोय.
खरं म्हणजे या महिला भगिनी म्हणजे या आदिशक्ती माया आहेत. या आपल्या बहिणी आशीर्वाद देण्यासाठी ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आम्ही आमचं भाग्य समजतो की आमच्या बहिणींसाठी काहीतरी आम्हाला करता आलं, हे आमचं भाग्य समजतो. आणि खऱ्या अर्थाने आज जो काय आशीर्वाद द्यायला आपण या विराट सभेतून या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे माता दुर्गा, महालक्ष्मी, सरस्वती हे सगळी रूप आहे आणि आपण पुराण काळामध्ये या आदिशक्तीने अनेक अवतार घेऊन खऱ्याचं रक्षण आणि खोट्याचा नायनाट केलेला आहे. आज देखील आम्ही इथं कन्यापूजन केलं. या लहान मुली दुर्गा, सरस्वती, लक्ष्मीची रूपा. आता याच्यावर पण भुजबळ साहेब विरोधक राजकारण करतील, कुठलंही काम सोडत नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून पोटदुखी सुरू झाली. म्हणावे चुनावी जुमला आहे, निवडणुकीपुरतं आश्वासन आहे आणि एका पैसे येणार नाहीत खात्यात. परंतु तुम्हाला माहित आहे की आम्ही तुमचे भाऊ जे आहोत हे दिलेला शब्द पाळणारे आहोत, दिलेला शब्द पूर्ण करणारे आहोत. आणि आम्ही शब्द दिला होता राखी पौर्णिमेच्या अगोदर दोन दिवस हे पैसे माझ्या बहिणींच्या खात्यात जातील. त्या दोन दिवसाच्या अगोदर पासूनच माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाऊ लागले. मला सांगा, तुमच्या खात्यामध्ये किती माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आले त्यांनी हात वरती करा. हे विरोधकांनी चित्र पाहावं. हे मीडियावाले माझे बांधव जे आहेत, लाडके पत्रकार, त्यांनी बघा हे आणि हे जरा दाखवा विरोधकांना. विरोधक कुठून पाहत असतील, टीव्ही मध्ये लपून बघत असतील, छपून बघत असतील, त्यांनी हे चित्र पाहावं.
हे खऱ्या अर्थाने एक माझ्या बहिणींची शक्ती आहे, ही आदिशक्ती आहे. आणि या योजनेला आज ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत, तुम्ही काळजी करू नका. अकरा लाख बहिणींचे फॉर्म भरले आणि आठ लाख बहिणींचे पात्र ठरले. मी जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जे तीन लाख उरले ते जिल्हाधिकारी म्हणाले येत्या आठवडाभरात त्यांची पात्रता होऊन जाईल, म्हणजे त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. मला वाटतं नाशिकने देखील रेकॉर्ड केलाय, अकरा लाख बहिणींचे खात फॉर्म भरलेत आणि आठ लाख बहिणी पात्र ठरल्या, तीन लाख बहिणींची आता पात्रता होईल. आणि म्हणून आज विरोधकांच्या पोटात दुखलंय, या योजनेचा खोटा प्रचार सुरू आहे, पण आज तुम्ही त्यांना चोख उत्तर इथं एवढी गर्दी करून दिलेलं आहे. विरोधकांचे तोंडात खऱ्या अर्थाने त्यांचे दात घशात घालण्याचं काम आपण केलंय. म्हणजे एक कोटी चाळीस लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले, त्याच वेळेस विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर झाले, कारण बुरी.